नांदेड जिल्ह्यातील बारुळ येथील जलप्रकल्पातून लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्याला पाणी पुरवठा करण्यात स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध दर्शवलाय. आज कंधार तालुक्यातील शेतकऱ्यांनी बारुळ प्रकल्पात उतरून जलसमाधी आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधले. या प्रकल्पावर नांदेड जिल्ह्यातील हजारो हेक्टर शेतीचे सिंचन आणि पाणी पुरवठा योजना अवलंबून आहे. त्यामुळे उदगीर तालुक्याला या प्रकल्पातून पाणी पुरवठा करू नये अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. तसेच पाणी पुरवठा योजनेचे काम रद्द करावं अशीही त्यांची मागणी आहे. पाहूया.
शंभर टक्के हा तातडीने याने काम बंद ठेवावं. आमचं शासन दरबारी मागणी चालू आहे. जेव्हा मंजुरी होईल आणि इथली आमची पाण्याची खालच्या सगळ्या भागातल्या लोकांची म- अ, व्यवस्था होईल, त्याच्यानंतर त्यांनी हजारो गावाला पाणी नेलं तरी आमचं काही त्याच्यामध्ये विरोध ठेवणार नाही.
बारुळ धरणातलं पाणी लातूर जिल्ह्यातील उदगीर व जळकोट तालुक्याला ग्रीड योजनेमार्फत नेत आहे. ती योजनाच रद्द झाली पाहिजे, कारण ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी या तळ्यासाठी तलावासाठी वापरल्या गेलेल्या आहेत आणि हे पाणी शेतकऱ्यांच्या हक्काचं आहे आणि म्हणून त्याचा लाभ केवळ इथलच्या शेतकऱ्यांना, इथलच्या कष्टकरी लोकांना, जे पाणी पुरवठ्यासाठी जे काही योजना इथल्या स्थानिक लोकांना जे काही मिळते ते त्याच लोकांना मिळालं पाहिजे अशी इच्छा आहे. म्हणून हे जलसमाधी आंदोलन आज आम्ही आयोजित केलेले आहे. यापुढं आम्ही अनेक आंदोलन लढू आणि वेळ प्रसंगी आम्ही लोक न्यायालय न्यायालयामध्ये सुद्धा न्यायालयाची लढाई लढण्याची आमची तयारी आहे.
मी विठ्ठल पाटील गवळी या पाणी बचाव समितीमध्ये उपाध्यक्ष म्हणून आहे आणि नायगाव मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाकडून उमेदवारी लढवली आहे. आणि माझी मागणी एवढी आहे, ह्या बारुळ तळ्यावर आमच्या मतदारसंघाचा नायगाव, धर्माबाद, देगलूर, बिलोली, मुखेड ह्या सर्वांचा हा सर्वांचं जीवन मरण या तळ्यावर आहे. तर सर्वांना बारमाही पाणी उपलब्ध करून देण्यासाठी ही माझी लढाई आहे. जोपर्यंत बारमाही पाणी या धरणाचं या कॅनलला देणार नाहीत आणि ही योजना बंद.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.